आज मी तुम्हाला शेंगोळे कसे बनवायचे ते दाखवणार आहे. हे बघा, इथे मी लसूण घेतला आहे, हिरवी मिरची घेतली आहे, कोथिंबीर, जिरे हे मी मिक्सरला काढून घेते. ह्यामध्ये थोडं पाणी घालून मिक्सरला काढून घेते. हे बघा, हे मी मिक्सरला बारीक काढून घेतलं आहे. इथे मी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. ह्या वाटीनी दोन वाट्या ज्वारीचं पीठ घेते. हे दोन वाट्या ज्वारीचं पीठ, हे गव्हाचं पीठ, गव्हाचं पीठ पण मी दोनच वाट्या घेते. हे बघा, दोन वाट्या गव्हाचं पीठ, एक वाटी बेसन पीठ. मी गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलं, ज्वारीचं पीठ दोन वाट्या घेतलं, बेसन पीठ एक वाटी घेतलं. गव्हाचं आणि ज्वारीचं पीठ सेमच घेतलं आहे, फक्त बेसन पीठ कमी घेतलं आहे. मी हे एकत्र करून घेते. ह्यामध्ये मी हळद पावडर घालते, चवीनुसार नमक घालते, हे वाटण घालते, छोटी छोटी कट केलेली कोथिंबीर घालते. आता हे मी थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. आपण रोटीला जसं मळून घेतो तसंच मळून घ्यायचं आहे आपल्याला हे घट्ट.
हे बघा, मी हे घट्ट मळून घेतलेलं आहे. इथे गॅसवर मी पातेलं ठेवलं आहे. ह्यामध्ये तेल घालते. ह्यामध्ये एक चमचा जिरं घालते. जिरं फुललेलं आहे. ह्यामध्ये मी पाणी घालते. आपल्याला ह्यामध्ये खूप जास्त पाणी घालायचं आहे. आपलं पीठही जास्त आहे. ह्यामध्ये मी नमक घालते. नमक आपल्याला जास्त घालायचं नाही, आपण पीठ भिजताना त्यामध्ये मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला ह्याची उकळी येऊ द्यायची आहे. तोपर्यंत मी ह्यावर झाकण ठेवते. तोपर्यंत आपण ह्याचे शेंगुळे करून घेऊ. हे बघा, असे आपल्याला ह्या पूर्ण पिठाचे असे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, हे मी थोडेसे बनवून ठेवलेले आहे. हे बघा, आपल्या पाण्याला इथे उकळी आलेली आहे. ह्यामध्ये मी अर्धी वाटी मुगाची डाळ घालते. मुगाच्या डाळीने आपल्या शेंगुळ्याला टेस्ट येते. आता ह्यामध्ये मी हे शेंगुळे घालते.
आपल्याला शेंगोळे थोडे थोडे करूनच घालायचे आहेत, पूर्ण एकत्र घालायचे नाही. एकत्र घातल्याने एकमेकाला हे चिपकून बसतील. ह्यावरती मी झाकण ठेवते, थोडं एक साईडला उघडं ठेवते. आता आपण आणखीन थोडे करून घेऊ. असे थोडे थोडे करतच आपल्याला हे पूर्ण घालायचे. हे बघा, आणखीन थोडे करून घेतले आहे मी. आता ह्यामध्ये घालते. असं थोडं थोडं करत आपल्याला पूर्ण हे करून घ्यायचे आहे. असेच झाकण ठेवते, परत थोडे करून घेते. हे शेंगोळे खायला खूप खूप टेस्टी लागतात. दररोज भाजी भाकर खाऊन कंटाळा येतो, म्हणून कधी असंही काहीतरी खायला चांगलं वाटतं. तुम्ही पण एकदा करून बघा. हे बघा, हे मी थोडे थोडे करून पूर्ण घातले. आता आपण ह्याला छान शिजवून देऊ. हे बघा, आपले शेंगोळे शिजत आलेले आहे. मी आता गॅस कमीवर ठेवते.
मी इथे गॅस कमीवर ठेवून झाकण ठेवलेलं आहे. आपण गॅस फुलवर जर ठेवला तर खळखळ उकळून आपलं पाणी पूर्ण आटून जाईल. आपल्याला ह्यामध्ये पाणी पण ठेवायचं आहे, म्हणून गॅस कमीवर ठेवून शिजवून घेऊ. हे बघा, आपले शेंगोळे शिजलेले आहेत. मी ह्याला पंधरा ते वीस मिनिट शिजवून घेतलेलं आहे. मी आता गॅस बंद करते. हे बघा, ह्यामध्ये किती पाणी आहे. आता हे पाणी थंड झाल्यावर घट होईल, जास्त घटही होणार नाही. हे पाण्यामध्येच खायला छान लागतात. थंड झाल्यावर थोडं घट होईल. आणि कसे वाटले मग तुम्हाला हे शेंगोळे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्ही पण एकदा करून बघा. हे बघा, हे मी तुम्हाला काढून दाखवले. हे कशासोबतही खायचे नाही, असेच खायचे आहेत. एकदा नक्कीच करून खा.